जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये पुन्हा एकदा दरोडेखोर ठेकेदारांचा सुलसुलाट झालेला आहे. दादागिरी पुन्हा एकदा वाढली आहे. माज आणि मस्ती चढली आहे. त्याचा प्रत्यय नुकताच जव्हार पीडब्ल्यूडी मधील कर्मचाऱ्यांना आणि समस्त जिल्हावासियांना आला. सध्या एकच चर्चा सुरू आहे ती जव्हार पीडब्ल्यूडी कार्यालयामध्ये दरोडेखोर ठेकेदारांनी घातलेल्या धिंगाण्याची. ते दोन तीन वर्षापूर्वी लाखो रुपयांची खोटी बिलं ही जव्हार पीडब्ल्यूडी मधून काढली गेली, याची चर्चा सुरू झाली. खरं तर दोन हजार सोळा पासून ही बोगस बिलं निघायला सुरुवात झाली आणि त्याचा कडेलोट जो झाला तो दोन हजार अठरा पासून, म्हणजे काम न करताच अब्जावधी रुपये हे लुटले गेले. जसा हरामाचा आणि पापाचा पैसा घरामध्ये आला की अवदसा घेऊन येतो, तशीच अवदसा या ठेकेदारांना सुचली. याच बोगस बिलांमधून मग त्यांनी आपल्या भानगडी, आपली लफडी मिटवून पुन्हा जिल्ह्याला माज दाखवायला सुरुवात केली. आता एक दोन नाही तर अशी शेकडो बिलं ज्यावेळेस निघायला सुरुवात झाली त्यावेळेस या संदर्भामध्ये पूर्ण जिल्ह्यामधून आवाज उठवला गेला. अगदी विधान परिषदेमध्ये या भ्रष्टाचाराच्या संदर्भात सत्ताधाऱ्यांनीच विषय काढला आणि ते प्रकरण एस आय टी पर्यंत गेलं होतं. एवढी वाईट परिस्थिती ही जव्हार पीडब्ल्यूची होती. म्हणजे आम्ही सातत्याने म्हणजे दोन हजार सोळाला ज्यावेळेस पहिलं बोगस बिल निघालं तेव्हापासून आवाज उठवायला सुरुवात केली होती. एक हजार कोटींचा भ्रष्टाचार झाला, एक हजार कोटींची बोगस बिलं काढली गेली आणि त्याची कागदपत्र गहाळ केली गेली. या संदर्भामधली तक्रार दाखल केल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून चौकशी लागली आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकारी अटकले. ज्या सकपाळेंनी या भ्रष्टाचारावर मोठ्या प्रमाणावर बोगस बिलांचा साथ चढवला त्या सकपाळ्यांचाच या प्रकरणामध्ये हात असल्याचं लक्षात आलं आणि ते अटकले. खरं तर अनेक अधिकारी अटकले, ठेकेदार मात्र सही सलामत सुटले. ते प्रत्येक वेळेस कर्मचारी अधिकारी अटकतात, त्यांच्यावर कारवाई होते, ठेकेदार मात्र नामे निराळे राहतात आणि ते अधिकाऱ्यांची अवस्थाही अत्यंत वाईट करतात. म्हणजे सध्या विजय सकपाळेंची झालेली अवस्था जर या आत्ताच्या कार्यकारी अभियंत्यांनी किंवा पीडब्ल्यूडीच्या कर्मचाऱ्यांनी बघितली तर त्यांच्या सहज लक्षात येईल की कशा पद्धतीने हे ठेकेदार अधिकाऱ्यांना वापरतात आणि फेकून देतात.
ज्यावेळेस हा सगळा भ्रष्टाचार समोर आला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सकपाळेंना हटवलं. बांधकाम मंत्र्यांनी जव्हार पीडब्ल्यूडी सुधारावी, ते चांगली कामं व्हावीत म्हणून एका चांगल्या अधिकाऱ्याला त्या पीडब्ल्यूडीचा चार्ज दिला. म्हणजे जव्हार पीडब्ल्यूडीचा चार्ज हा पालघरचे कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांना दिला गेला. एक वर्ष त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. तुमचा पैसाही नको आणि तुमच्या बोगस बिलांवर मी सह्याही करणार नाही, माझ्या कारकिर्दीत जी कामं झालीत त्याच्याशी माझा संबंध आहे असं सांगून त्यांनी कामकाजाला सुरुवात केली. त्यांच्या काळामध्ये सर्वच बोक्यांचे अक्षरशः उंदीर झाले होते. म्हणजे एका एका बिलासाठी चार चार तास ठेकेदारांच्या रांगेत पीडब्ल्यूडी कार्यालयात हेच ठेकेदार बसून असायचे. सचिन पाटील यांच्या पुढे त्यांची डाळ शिजली नाही, म्हणजे एकही बोगस बिल त्यांच्या काळात निघालं नसेल. त्यांनी कुणालाही तिथे जुमानलं नाही, म्हणजे सगळ्यांना एकाच तराजूत तोडलं. सगळ्या ठेकेदारांना त्यांनी एकच न्याय दिला, कुठला ठेकेदार लाडका नाही. विशेष म्हणजे ते कुठल्याच ठेकेदाराला घाबरले नाहीत. आधीचे कार्यकारी अभियंता हे आधी चोऱ्या करायचे, बोगस बिलं काढायचे आणि त्याच्यानंतर ठेकेदार त्यांच्यावर हवी व्हायचे, त्यांना अगदी रिव्हॉल्वर लावायचे, त्यांच्या कार्यालयात ते त्यांना चड्डीवर उभे करायचे. बऱ्याच कार्यकारी अभियंत्यांची अवस्था अत्यंत वाईट केली होती. सचिन पाटील यांच्या पुढे मात्र त्यांची मात्रा चालत नव्हती आणि एक वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने पीडब्ल्यूडीचा कारभार चालला होता, विकास होत होता, कामं होत होती, बोगस बिलं निघत नव्हती. मात्र एक वर्षानंतर आता सचिन पाटील यांच्याकडनं त्यांचा जो अतिरिक्त चार्ज होता तो काढला गेला आणि त्यांच्याच जागेवर नितीन भोये हे कार्यकारी अभियंता रुजू झाले. खरं तर नितीन भोये यांनी ही केलेली त्यांच्या आयुष्यातली मोठी चूक आहे. जव्हारला येणं हीच मोठी त्यांची चूक होती, कारण ते जव्हार पीडब्ल्यू मध्ये कार्यकारी अभियंता, जव्हार झेडपीमध्ये ते कार्यकारी अभियंता होते. त्यांना इथल्या ठेकेदारांची खडानखुडा माहिती होती. जव्हार पीडब्ल्यूचा कारभार कसा चालतो हेही त्यांना माहीत होतं. आणि तरी सुद्धा त्यांनी चिखलामध्ये दगड मारलाय. आता चिखल त्यांच्या अंगावर उडायला सुरुवात झालेली आहे. जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये काय शिस्त हे सगळं माहीत असून सुद्धा नितीन भोये यांनी स्वतःहून जव्हारमध्ये येण्याचा घाट घातला, त्यामध्ये यशस्वी झाले. अगदी पालकमंत्र्यांना ओव्हरटॅक करून, मुख्यमंत्र्यांकडून किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांनी ही सगळी सेटिंग लावून ते त्या पदावर बसलेत असं बोललं जातं. आता त्यांचा सकपाळे व्हायला वेळ लागणार नाही असं भाकीत ते रुजू होताच आम्ही केलं होतं.
कारण सकपाळेंचं जे झालं तेच नितीन भोयेंचं होईल हे आम्ही ते रुजू होताना याच्यासाठी सांगितलं होतं की नितीन भोये यांचं पाणी इथल्या ठेकेदारांनी झेडपीमध्ये जोखलेलं आहे. त्याच्यामुळं नितीन भोयेंना कुठलाच ठेकेदार, निदान हे दरोडेखोर ठेकेदार ते जुमानणार नाहीत असं आम्ही सांगितलं होतं. आणि त्याचं प्रत्यंतर तात्काळ आलं. ते चौदा ऑगस्टला काही दरोडेखोर ठेकेदारांनी जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये अक्षरशः धिंगाणा घातला. म्हणजे दहा पंधरा लोक घेऊन जाऊन जशी ईडीची रेड पडते, सीबीआय इन्कम टॅक्समध्ये धाडधाड येतात आणि हे कागद पाहिजे, ते कागद पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे असं करून घेऊन निघून जातात. त्याच पद्धतीने सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वेठीस धरून दरोडेखोर ठेकेदारांना जे कागद पाहिजे होते, जी कागदपत्र हवी होती ती त्यांनी तात्काळ झेरॉक्स काढून घेऊन गेले. जवळजवळ पाच ते सहा तास जव्हार पीडब्ल्यू मध्ये धिंगाणा सुरू होता आणि त्याबद्दल एकानेही चकार शब्द उच्चारलेला नाही. म्हणजे पीडब्ल्यूच्या कुठल्याच कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी त्याबद्दल वाच्यता केली नाही, कारण सगळीच्या सगळी घाबरलेली आहेत. ते प्रकरण दडवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र तिथे उपस्थित असलेले इतर ठेकेदार, पीडब्ल्यू मध्ये नियमित जाणारे काही नागरिक यांनी या सगळ्या विषयाला वाचा फोडली आणि जिथे हे प्रकरण पोहोचवायला पाहिजे होतं तिथे ते पोहोचवायला गेलं. खरं तर सचिन पाटील हे त्या पदावर असताना जे उंदरासारखे वागत होते, ज्यांचे उंदीर झाले होते, ते पुन्हा एकदा भोके झाले आणि या बोक्यांनी पीडब्ल्यूडी पूर्णतः वेठीस धरून म्हणजे अक्षरशः नितीन भोयेंच्या नाकावर टिचून त्यांना हवी ती कागदपत्र ते घेऊन गेले. म्हणजे खरं तर सहा ते सात तास चाललेला हा जो धिंगाणा होता तो पीडब्ल्यूडीची पुढची वाटचाल सांगून गेला. पूर्ण पीडब्ल्यूडी या दरोडेखोर ठेकेदारांनी ताब्यात घेतलेली आहे, अधिकाऱ्यांना घाबरवलेलं आहे, कर्मचाऱ्यांना वेठीस धरलेला आहे आणि त्यामुळं आता त्यांना जे हवं ते ते करू शकतात. म्हणजे जे सकपाळ्यांच्या बाबतीमध्ये केलं तेच आता नितीन भोये यांच्या बाबतीत होईल की काय अशी शंका वाटायला लागलेली आहे. खरं तर हा धिंगाणा, खरं तर ही दमदाटी, ही जोर जबरदस्ती, हे जे सगळं काही केलं म्हणजे एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये बाहेरच्या लोकांनी जाऊन अशा पद्धतीने धिंगाणा घालणं हे चुकीचंच आहे. आता ते सगळं पीडब्ल्यूडीच्या कर्मचाऱ्यांनी सहन केलं तर त्यांच्या बाजूला डीवायएसपी ऑफिस आहे. पीडब्ल्यूडी आणि डीवायएसपी ऑफिस हे लागून आहे. म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचं ऑफिस शेजारीच असताना पोलिसांना न बोलवता सगळं काही पीडब्ल्यूडीच्या कर्मचाऱ्यांनी सहन केलं आणि त्याच्यामुळं आता जी चारशे कोटींची पेंडिंग बिलं, बोगस बिलं जी सचिन पाटील यांनी काढली नव्हती तीच बिलं आता हे नितीन भोये यांच्याकडून करून घेण्यासाठी हा केलेला अट्टहास होता, हे आता समोर आलेलं आहे. ही बिलं आता मंत्रालयातून भिकारी अधिकाऱ्यांना पैसे देऊन निधी आणला जाईल आणि ही चारशे कोटींची बिलं, खरं तर चारशे कोटी हा आकडा आमच्याकडे आलेला आहे, खरं तर ती बिलं सातशे आठशे कोटींची असतील, पण पुरावे असल्याशिवाय किंवा अधिकृत माहिती असल्याशिवाय आम्ही बोलत नाही. आणि म्हणून चारशे कोटींची जी बोगस बिल आहेत ती आता निवडणुकीच्या आतमध्ये ती काढली जातील आणि त्याच पैशांवर सत्ताधाऱ्यांनाच माज दाखवला जाईल, हे आता उघड झालेलं आहे. खरं तर या ठेकेदारांना रोखायचं असेल तर त्यांची दादागिरी त्याच क्षणाला बंद करायला पाहिजे, त्यांना तिथे ठेचलं पाहिजे. खरं तर पोलिसांकडे जर हे अधिकारी गेले असते, त्यांनी कंप्लेंट केली असती की आम्हाला दमदाटी करून आमच्याकडून झेरॉक्स काढून घ्यायला लावलेले आहेत, तर यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता. आधीच या दरोडेखोरांवर अनेक केसेस आहेत, ते पोलिसांना प्रचंड घाबरतात, तुरुंगात जायला तर त्यांचे अक्षरशः फाटते आणि एकही केस आपल्यावर होऊ नये याच्यासाठी ते जीवाचा आटापिटा करत असतात. म्हणजे एखादी केस झाली तर अगदी लाखो करोडो रुपये खर्चून सगळ्यांना मॅनेज करून ती केस ते काढायला लावतात, केस होऊ देऊ देत नाही. आणि तरी सुद्धा पीडब्ल्यूडी मध्ये डीवायएसपी ऑफिसच्या बाजूला हा धिंगाणा घातला जातो, हे अत्यंत वाईट आणि क्लेशदायक आहे. त्याहून क्लेशदायक हे आहे की कुठल्याच अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने या संदर्भात आवाज उठवला नाही. खरं तर माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवता आली असती. दिवस रात्र तुम्ही पीडब्ल्यूडी मध्ये पडलेले असता, तुम्हाला सगळंच माहित असतं, तुम्हीच सगळा काही गोंधळ घोळ काही घातलेला आहे आणि तीच जर कागदपत्र तुम्हाला पाहिजे होती तर माहितीच्या अधिकारात मागता आली असती. मात्र माहितीचा अधिकार न वापरता डायरेक्ट आम्हाला ही कागदपत्र पाहिजेत म्हणजे पाहिजेत असं करून सगळी कागदपत्रांच्या झेरॉक्स काढून घेऊन जाणं हे अत्यंत वाईट आहे. म्हणजे खरं पीडब्ल्यूडी मध्ये माहितीचा अधिकार टाकल्यानंतर कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. म्हणजे पहिलं अपील, दुसरं अपील, तिसरं अपील सगळे अपील होतात, पण जव्हार पीडब्ल्यूडीचे कर्मचारी अगदी ढीम हालायला तयार नाहीत. इथे मात्र हे दरोडेखोर ठेकेदार त्यांच्यासमोर जाऊन बसल्यानंतर त्यांची पॅन्ट पिवळी झाली आणि त्यांनी सगळी शासकीय कागदपत्र त्यांच्या समोर ठेवली, त्यांनी वाटेल त्याच्या झेरॉक्स त्याच्या काढून घेतल्या. तर आता पीडब्ल्यूडीने खास करून नितीन भोयेंनी सगळी कागदपत्र सार्वजनिक करायला हवीत. माहितीच्या अधिकारात ज्या दिवशी माहिती टाकली जाईल त्याच दिवशी माहिती द्यायला पाहिजे. सर्व कारभार पारदर्शक ठेवायला हवा तरच ते वाचू शकतात. ते जर लपून दडवून काही आता करायला गेले तर आता सगळ्यांच्या नजरा ह्या नितीन भोयेंवर लागलेल्या आहेत. कारण नितीन भोयेंना ताब्यात घेऊन ही करोडो रुपयांची खोटी बिलं काढण्याचा घाट घेत घातला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये नितीन भोये शंभर टक्के अडकतील ही आता वस्तुस्थिती सांगायला कोणाची ज्योतिषाची गरज लागणार नाही. अशा पद्धतीने तो धिंगाणा तिथे घातला गेलेला आहे. खरं तर पीडब्ल्यूडीच्या कर्मचाऱ्यांनी कुणालाही न घाबरता त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने केलं पाहिजे. त्यांच्याच खात्याचे मंत्री पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळं पीडब्ल्यू मध्ये दादागिरी ही फक्त पीडब्ल्यूच्या कर्मचाऱ्यांचीच चालली पाहिजे. मात्र चौदा तारखेला ही घटना घडते. पंधरा आणि सोळा तारखेला पालकमंत्री पालघरमध्येच आहेत, ते अनेकांना भेटतायत, जनता दरबार घेत आहेत, मात्र त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली गेली नाही. हेही तेवढंच वाईट आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळेस दडवायला जाता, लपवायला जाता, म्हणजे आतापर्यंत कर्मचाऱ्यांनी याच दरोडेखोर ठेकेदारांची कागदपत्र लपवली, माहिती द्यायला नकार दिला आणि म्हणून ते वाढत गेलं. तर त्यांची सगळीच कागदपत्र, सगळ्या ठेकेदारांची कागदपत्र त्यांनी जाहीर करायला हवीत, ती द्यायला हवीत, म्हणजे यांना रोख बसेल. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे नितीन भोये यांनी जव्हारला यायला नको होतं असं आमचं म्हणणं होतं आणि ते आलेच आहेत, तर त्यांनी सचिन पाटील यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने काम करायला पाहिजे होतं. तर सचिन पाटील यांनी यांना रांगेत उभं केलं, सगळ्या ठेकेदारांप्रमाणे न्याय दिला, यांच्या बोगस बिलावर एकाही सही केली नाही आणि त्यांचं काय वाकडं केलंय. ज्यांना हे घाबरतात त्यांना ते काहीच करत नाही आणि यांना जे घाबरतात त्यांच्यावर मात्र हे वाटेल तेवढा रुबाब दाखवतात. तर कर्मचाऱ्यांनी घाबरायचं काहीच कारण नाही. आणि जर पाप केलं नसेल, यांची खोटी बिलं काढली नसतील किंवा त्यांच्याकडून काही लाच घेतली नसेल, तर त्यांनी पुरवलं नसेल, दिलं नसेल, तर तुम्ही घाबरू शकत नाही. मात्र तुम्ही जर सगळं घेऊन मोकळे झालेले असाल तर तुम्हाला घाबरणं गरजेचं आहे. आणि म्हणून याच्या पुढे नितीन भोयेंनी याचं भान ठेवायला पाहिजे. ते जर पैसे कमावण्याच्या दृष्टीने आले असतील तर सकपाळ्यांनी किती पैसे कमावले किंवा आधीच्या कार्यकर्त्या कार्यकारी अभियंत्यांनी कमावलेले पैसे कसे गेले याचंही भान ठेवलं पाहिजे. म्हणजे अनेक कार्यकारी अभियंते या दरोडेखोर ठेकेदारांनी बर्बाद केलेले आहेत. पहिल्याच फटक्यामध्ये आता नितीन भोये यांच्यावर ठेकेदारांनी जरब बसवली. ठेकेदार आता हवी झालेत, कर्मचारी घाबरलेत. कर्मचाऱ्यांना हातात ठेवून जसं सकपाळ्यांच्या बाबतीमध्ये केलं तेच उद्योग आता हे ठेकेदार करतील आणि त्याच्यामध्ये नितीन भोयेंचा बळी जाईल अशी परिस्थिती आहे. कारण दरोडेखोर ठेकेदारांनी घातलेल्या धिंगाण्याची चर्चा ही आता पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये नितीन भोये यांची मोजमापं पूर्ण जिल्ह्यांनी काढून मोकळी झालेली आहेत. आता कधी एकदा एखादं खोटं बिल निघतं आणि कधी एकदा आम्ही माहिती अधिकार टाकून कधी माहिती मिळवून ते जग जाहीर करतो असं आता जिल्हावासियांना झालेलं आहे. कारण पाटील सचिन पाटील यांच्या काळातला जो कारभार होता त्या कारभारावर सगळेच समाधानी होते आणि म्हणून अजून एक दोन वर्ष हे सचिन पाटील यांच्याकडे तो कारभार असायला हवा होता. मात्र सचिन नितीन भोये यांनी मध्येच गेम केली, ते स्वतः आले आणि त्याची फळं आता त्यांना ते भोगावी लागतील. जे खरं तर या पहिल्याच धिंगाण्याने अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मनोबल हे खचलेलं आहे. ते मनोबल जर वाढवायचं असेल तर नितीन भोये यांनी बोगस बिलांना थारा देता कामा नये. ठेकेदारांच्या तालावर नाचणं त्यांनी बंद केलं पाहिजे. म्हणजे कुठलंच काम स्वतः बघितल्याशिवाय त्याच्यावर सह्या करता कामा नयेत. बऱ्याच वेळा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या सह्या नसताना खालचे कर्मचारी आणि अकाउंटंट यांनी संगनमताने अनेक चेक काढले आणि त्याची जर चौकशी झाली बोगस सह्यांची, तर तिथे जे अकाउंटंट आहेत हे कायमस्वरूपी खडी फोडायला जेलमध्ये जातील अशी परिस्थिती जव्हार पीडब्ल्यूडीची आहे. नितीन भोयेंच्या बाबतीमध्ये तेच होण्याची शक्यता आहे. नितीन भोयेंना न विचारताच अशा प्रकारचे चेक हे निघतील आणि म्हणून त्यांनी सावध राहिलं पाहिजे. घाबरून काम करू नये. पहिली गोष्ट, त्यांनी पाप करू नये. पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारांचे जे काही उद्योग आहेत त्याची माहिती सगळी सचिन नितीन भोये यांना आहे. त्या नितीन भोयेंनी त्या सगळ्याचा अभ्यास करून या ठेकेदारांना पहिल्यांदा घाबरू नये. घाबरण्यासाठी जी कृत्य करावी लागतात ते करू नयेत. बोगस बिलं काढून जिल्ह्याचा विकास त्यांनी रोखू नये. त्यांच्याकडनं कामं करून घेतली जावीत. मंत्रालयातील भिकारी अधिकारी हे बिलांसाठी फोन करतील, निधीसाठी फोन करतील, काही दबाव टाकतील, त्यांना घाबरू नये. त्या अधिकाऱ्यांना किंवा जे कोणी मंत्र्यांचे पीए असतील त्यांना स्वतः जाऊन भेटावं, त्यांना समजून सांगावं. आणि यांचे फोन हे बऱ्याचदा खोटे असतात, बोगस असतात. म्हणजे मी मुख्यमंत्र्यांचा पीए बोलतोय, मी बांधकाम मंत्र्यांचा पीए बोलतोय असं सांगून वेगवेगळे फोन वापरून वेगवेगळे आवाज काढून अधिकाऱ्यांवर दबाव आणून बिलं काढल्या गेल्याची अनेक प्रकरणं आहेत. आणि म्हणून प्रत्यक्ष समोर तो पीए येत नाही किंवा तो अधिकारी येत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू नये. म्हणजे अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टी नितीन भोयेंना माहिती आहेत. त्यांनी जर बिलं तपासली नाहीत, रस्ते झालेत की न झालेत हे जर बघितलं नाही आणि त्याच पद्धतीने त्यांनी जर बिलं काढायला सुरुवात केली तर आजच लिहून देतोय, सकपाळ्यांची जी अवस्था झाली त्याच्यापेक्षा वाईट अवस्था नितीन भोयेंची होईल. कारण नितीन भोये यांना सगळं माहीत असताना सुद्धा ते आलेत आणि त्यांच्या आधी जो एक वर्षाचा कारभार झालेला आहे तो अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शक झालेला आहे. लोकांना आता सगळं कळायला लागलंय, लोकांना माहिती आहे. म्हणजे सकपाळ्यांच्या काळामध्ये या सगळ्यावर एकटाच मी आवाज उठवणार होतो. म्हणजे MASHAL आणि शरद पटेल एवढंच बोलत होते. आता मात्र पूर्ण जिल्हा बोलायला तयार झालेला आहे. दरोडेखोर ठेकेदारांवर अनेक लोक संताप व्यक्त करतायत. त्यांच्या अनेक भानगडी, लफडी जे काही असेल ते सगळं आता चव्हाट्यावर आलेलं आहे. आणि म्हणून लोक आता बोलायला घाबरत नाही आहेत. सचिन भोयेंनी एवढंच लक्षात ठेवायचं, नितीन भोयेंनी एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जर का आता इथे जर बोगस बिलं निघाली, पुन्हा एकदा दरोडेखोर ठेकेदारांचा सुळसुळाट सुरू झाला तर सामान्य जनतेच्या संतापाचा उद्रेक होईल आणि त्या उद्रेकाची झळ नितीन भोयेंना कायमस्वरूपी बसेल.